नवीन कात्रज हायवेवरील स्वामीनारायण मंदिर परिसरात पडक्या उंच इमारतीवरून एक तरुणी व एक तरुण यांचा जीव धोक्यात टाकून केलेला धोकादायक स्टंटचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ शहरात सोशल मीडियावर व्हायरल झाला. अशा धोकादायक पद्धतीने रील्स बनवल्यामुळे अनेक प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. त्यानंतर भारती विद्यापीठ पोलिसांनी व्हिडिओची खात्री करून तरुण तरुणीवर गुन्हा दाखल केला आहे. स्वतःचा आणि इतरांचा जीव व व्यक्तिगत सुरक्षितता धोक्यात आणणारी कृती केल्याबद्दल भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन येथे भारतीय दंडविधान कलम तीनशे छत्तीस चौतीस अन्वये गुन्हा दाखल केला आहे. या रील्समधील तरुण तरुणीचा शोध सुरू आहे. त्यांचा शोध घेऊन कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे पोलिसांनी सांगितले. ही कारवाई पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त नंदिनी वग्याणी, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डी एस पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे शरद झिने यां आणि पथकाने केली. तसेच अशा प्रकारे कोणत्याही प्रकारचे धोकादायक कृत्य करू नये असे आवाहन पुणे पोलिसांकडून करण्यात येत आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.